मुरबाड तालुक्यातील एकलहरे गावाचे सुपुत्र आणि ज्येष्ठ नेते राजाराम वाळकू निचिते यांची ठाणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या जिल्हा सरचिटणीसपदी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ज्येष्ठ नेते माजी मंत्री जितेंद्र आव्हाड यांच्या शुभहस्ते नियुक्तीपत्र देऊन नुकतीच निवड करण्यात आली. यावेळी जिल्हा अध्यक्ष काशीनाथ पाटील, भिवंडी लोकसभा प्रभारी अध्यक्ष सुरेश बाळ्यामामा म्हात्रे, माजी आमदार पांडुरंग बरोरा, ठाणे पालघर विभागीय महिला अध्यक्षा विद्या वेखंडे, जिल्हा उपाध्यक्ष अविनाश देशमुख, सामाजिक न्याय जिल्हा अध्यक्ष अविनाश थोरात, मुरबाड विधानसभा अध्यक्ष जयराम मेहर, अंबरनाथ शहर अध्यक्ष सदामामा पाटील, मुरबाड तालुका अध्यक्ष दीपक वाघचौडे, मुरबाड तालुका ओबीसी विभाग अध्यक्ष शिवाजी धानके, मुरबाड शहर प्रभारी अध्यक्ष तेजस व्यापारी, युवक अध्यक्ष अभिषेक डुंकवाल आदी पदाधिकारी मान्यवर उपस्थित होते. Video reporter Bharat Dalvi, K T V news, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.